नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Shetkari YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वारंवार पाऊस चालू असल्याकारणाने आपल्या पिकामध्ये येणारी बुरशी, लवकर येणारा करपा असेल, पावणारी बुरशी असेल, फळकूज असेल, यावरती आज आपण जाणून घेऊया सिजेंटा कंपनीचे Miravis duo हे अतिशय उत्कृष्ट बुरशीनाशक आहे. व मित्रांनो, आपल्याला याच्यामध्ये फ्रायडी होमॅटोफेन 6.89% बघावयास मिळते व डायफेनोकोनाझॉल हे 11.49% SC फॉर्म्युलेशनमध्येच बघावयास मिळते. मित्रांनो, SC फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला बॉटल ही चांगल्या पद्धतीत हलवून घेणे अतिशय गरजेचे आहे. व याच्यामध्ये आपण मोड ऑफ ॲक्शन कोणकोणते आहे बघूया. हे सिस्टमॅटिक फंगिसाईड आहे, म्हणजेच मित्रांनो हे अंतर्प्रवाही बुरशीनाशक आहे व याच्यामध्ये आपल्याला ॲक्रोपॅटल ॲक्शन बघावयास मिळते, म्हणजेच हे बुरशी अंड्यात असताना त्यावरती चांगल्या पद्धतीत काम करते. व मित्रांनो, हे झाडामध्ये दीर्घकाळ काम करताना आपल्याला दिसते. मित्रांनो, हे कोणकोणत्या रोगांवरती काम करते? पावंडरी बुरशी असेल, अँथ्रॅक्नोज असेल, पानाचे टिपके असतील, फळकुजणे असेल, टिक्का रोग असेल, गंज असेल, लवकर येणारा करपा असेल, यावरती चांगल्या पद्धतीत याचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. व मित्रांनो, हे कोणकोणत्या पिकांवरती काम करते? मिरची, टॅमॅटो, द्राक्ष, भुईमुंग यावरती चांगल्या पद्धतीत याचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. व मित्रांनो, याचा रेन फास्टनेस हा 2 तास असा बघावयास मिळतो. मित्रांनो, हे झाडामध्ये 20 दिवस काम करताना आपल्याला दिसते. मित्रांनो, याचे प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी 200 ml घ्यावे व याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला 200 mlची 1100 ते 1200 रुपयापर्यंत बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.